आम्ही आपल्या उमेदवाराचा प्रचार लाखो लोकांच्यापर्यंत पोहोचवणार. उमेदवार तुमचा, प्रचार आमचा. लोकसभा निवडणुकीत तुमचा उमेदवार निवडून येणारच. प्रचार तुमच्या मतदारांच्यापर्यंत पोहोचवणार आम्ही. तुम्हाला बोलायचं आहे तर व्यासपीठ देणार आम्ही. तुमच्या मतदारसंघातील तुमची विकास कामं घराघरात दाखवणार आम्ही. तुम्हाला तुमच्या उमेदवाराला निवडून आणायचं आहे, तुम्हाला तुमची मुलाखत प्रतिक्रिया द्यायची आहे, तर चला मग आपल्या मराठी एस न्यूज चॅनलला संपर्क करा आणि आपली प्रतिक्रिया मतदारांच्यापर्यंत पोहोचवा. तुमची प्रतिक्रिया, तुमची मुलाखत मराठी एस न्यूजवर पहा. संपर्क क्रमांक आहे नव्याण्णव बावीस शून्य नऊ एक्केचाळीस अठ्ठ्याऐंशी.
शिरोळ तालुक्यातील कुरुंदवाड येथील सैनिकी निवासी शाळेतील चौतीस विद्यार्थ्यांना जेवणातून विषबाधा झाल्याची घटना रविवारी दिनांक अठ्ठावीस सायंकाळी सात वाजण्याच्या सुमारास घडली. सर्व चौतीस विद्यार्थ्यांची प्रकृती स्थिर असून येथील सिद्धिविनायक हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत. कुरुंदवाड येथील माळबाग येथे सैनिकी निवासी शाळा आहे. या शाळेतील विद्यार्थ्यांनी रविवारी दुपारी नेहमीप्रमाणे जेवण केले. मात्र यानंतर सायंकाळी पाच नंतर काही विद्यार्थ्यांना मळमळ, उलटी, जुलाब आणि डोकेदुखीचा त्रास सुरू झाला. हा प्रकार व्यवस्थापनास लक्षात येताच त्यांनी चौतीस विद्यार्थ्यांना तात्काळ शहरातील सिद्धिविनायक हॉस्पिटलमध्ये दाखल केले. सर्व विद्यार्थ्यांची प्रकृती नियंत्रणात आणण्यात डॉक्टरांना यश आले. कुरुंदवाड येथील सीताबाई पटवर्धन हायस्कूल संचलित सैनिकी निवासी पॅटर्न शाळेतील चौतीस विद्यार्थी, दोन शिक्षक आणि दोन कर्मचाऱ्यांना सायंकाळी अचानक पोटात दुखून जुलाब, उलटी, मळमळ असा प्रकार सुरू झाला. त्यांना तत्काळ खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. सैनिकी निवासी शाळेमध्ये रविवारी दुपारी विद्यार्थ्यांना जेवणात बासुंदी देण्यात आली होती. सायंकाळी सहाच्या सुमारास विद्यार्थ्यांना पोटात दुखून मळमळ, उलटी, जुलाब आणि डोकेदुखीचा त्रास सुरू झाला. अशक्तपणा आला. मुलांची संख्या जास्त असल्याने डॉक्टर किरण अणुजे, डॉक्टर सारंग कोकाटे यांच्यासह नर्सिंग स्टाफची धावपळ सुरू झाली. बाधितांची संख्या जास्त असल्याने डॉक्टर अनुजे यांनी असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर राजेश पट्टेकरी यांना माहिती दिली. शहरातील Doctor Dhananjay Patil, Doctor R S Patil, Doctor Phalle, Doctor Kulkarni, Doctor Umesh लंबेसह सर्वच डॉक्टरांची फौज हॉस्पिटलमध्ये दाखल झाली आणि विद्यार्थ्यांच्यावर उपचार सुरू केले. सध्या विद्यार्थ्यांची प्रकृती स्थिर आहे. या सैनिकी निवासी शाळेत मुंबई, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, सोलापूर जिल्ह्यातील चौतीस विद्यार्थ्यांना विषबाधा झाली आहे. जिल्हा अन्न भेसळ अधिकाऱ्यांनीही रात्री उशिरा हॉस्पिटलमध्ये भेट दिल्याची माहिती आहे. रविवार सुट्टीचा दिवस असतानाही यावेळी डॉक्टरांची फौज हॉस्पिटलमध्ये हजर झाली. त्यामुळे सर्व विद्यार्थ्यांच्यावर उपचार केल्याने अनर्थ टळला. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.
स्कूल एस पी एस स्कूलचं जे आहे त्या स्कूलमधील काही विद्यार्थ्यांना आज थोडंसं गॅस्ट्रोएंटरायटिस चा प्रादुर्भाव झाला, ज्याच्यामध्ये मुलांना थोडी उलटी आणि लूज मोशन्स, ज्याला आपण जुलाब म्हणतो, अशी सुरुवात झाली आणि पैकी काही मुलांना अचानक डिहायड्रेशन झालं.
जुलाब.
अशी एक तीस ते चौतीस मुलं आमचं सिद्धिविनायक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल आहे तिथं त्यांना उपचार करण्यात येत आहेत. सगळी मुलं सगळ्या मुलांची प्रकृती स्थिर आहे आणि उपचाराला प्रतिसाद देत आहेत. काळजीचं कोणतंही कारण नाही. आमची सिद्धिविनायकची टीम, डॉक्टर कोकाटे, मी, कुरुंदवाड मेडिकल असोसिएशनचे doctors doctor R S Patil, doctor Lambe, doctor Pattekari आणि सर्व नर्सिंग स्टाफ यांनी अत्यंत मोलाचं सहकार्य केलेलं आहे. कुरुंदवाडातील नागरिकांनी आणि पत्रकार बंधूंनीही आम्हाला इथं मोलाचं सहकार्य केलं. ह्या इमर्जन्सीच्या काळी सर्वजण अत्यंत चांगल्या पद्धतीनं उपचाराला प्रतिसाद देत आहेत आणि सध्या तरी आम्हाला कोणताही धोका वाटत नाही.
कशामुळं झालं नेमकं?
उन्हाळ्याच्या दिवसामध्ये अशा गोष्टी थोडेसे साथीचे आजार होऊ शकतात. तर ह्या साथीच्या आजारामध्ये जसं आपण म्हणतो डायरिया असेल किंवा त्यासारखे काही आपल्या पोटाचे विकार असतील, असे होऊ शकतात. तर त्या त्याचाच एक प्रकार हा असा वाटतो आम्हाला.
Food poison.
हां,
अ, मुलांनी बासुंदी खाल्ल्याने झालं असं म्हणणं आहे मुलांचं. मग त्या
नाही, आता ते त्याचं कोरिलेशन करणं आता आम्हाला ह्या घडीला ते शक्य नाही आहे. फक्त आत्ता जे मुलांना जो लक्षणं आढळले त्याचे आम्ही उपचार करतोय आणि त्याचा आपण स्टूल सॅम्पल घेतल्यानंतर आपल्याला कळेल बाबा काय तो कोणता प्रादुर्भाव झाला आहे,
सध्या कॉमन सोर्स काय आहे बघ बघायला लागेल.
अ, हा प्रकार बघायला गेला तर विषबांधाच प्रकार आहे का कसं, म्हणजे विषबांधाच म्हणावं लागेल.
कळायला पाहिजे.
अ, असं जीवाणू किंवा विषाणूंमुळं होतं. बऱ्याचदा बऱ्याच वेळाला स्वयंपाक बनवलेला असेल आणि ठेवला असेल तर जीवाणू विषाणू उन्हाळ्यात वाढतात आणि त्या विषाणू किंवा जीवाणूंमुळे पण असा प्रादुर्भाव होतो बऱ्याचदा. हा तर हां, सगळ्यांचं एकच हिस्ट्रीमध्ये एकच आहे की कॉमन सोर्स आहे की त्यांनी एक सगळ्यांनी एकत्र जेवण केलेलं आहे.
तसाच तसातला त्यातलाच एक प्रकार आहे.
हां, तर त्या रिलेटेड आपण बघितलं.